श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हा संदेश पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी तुमच्या त्रासदायक जीवनातील काही अडचणी, त्रास दूर करणारा आहे, तुमच्या आयुष्यात नवीन वळण देणारा आहे. तेव्हा पुढील काही मिनिटे या संदेशाकडे एकाग्र मनाने ऐकत राहा, यावर लक्ष पुरवा. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर जेव्हा तू विश्वास करशील तेव्हा तुझ्यासाठी खूप मोठे चमत्कार जे अद्भुत आहेत, आनंददायक आहेत, ते तुला मिळू लागतील. देव म्हणतात, बाळा, मी स्वतः तुला या ऊर्जेत प्रवेश करून देण्यासाठी बोलावले आहे. माझी पवित्र ऊर्जेने तुझ्या जीवनात ती पवित्रता, ऐश्वर, आनंद आणि चमत्कार घडून येतील ज्याची तुला इच्छा, अपेक्षा आहे. धैर्य ठेवा. कितीही गोंधळ असला तरी तुम्ही एकमेव आहात जे विजयी होणार आहात. तेव्हा शांतता पाळा आणि संयम ठेवा. संकट कितीही मोठे असले तरी ते तुमच्यासाठी कठीण असणार नाही, कारण देव तुम्हाला त्यातूनही मार्ग काढून देणार आहे. विश्वास ठेवा. कधीकधी तुम्ही खूप काही रडता, ताण, तणाव आणि संघर्ष तुम्हाला सहन करता येत नाहीत किंवा ते सहन होत नाहीत. तेव्हा तुम्ही जोरजोराने देवाला हाका मारू लागता, मनोमन तुम्ही प्रार्थना करू लागता की मला यातून बाहेर पडायचे आहे, मला यातून मार्ग सापडायचा आहे, पण तो दिसत नाही. बाळा, आता घाबरण्याची आवश्यकता नाही. तुझे ते रडणे थांबेल, तुझे जीवन पवित्र होईल आणि तू ऊर्जेने परिपूर्ण होशील. तुमच्या त्या सर्व दुःखांना संपवण्यासाठी तुमचे देव आज इथे उपस्थित आहे. तुम्ही जेव्हा हे ऐकाल तेव्हा तुम्ही आनंदाने परिपूर्ण व्हाल, कारण माझी मदत योग्य वेळेवर तुला मिळणार आहे. तुझ्या सर्व काही समस्या नष्ट केल्या जाणार आहेत. देव म्हणतात, बाळा, जागा हो. आज माझा हा संदेश एक आवाज आहे जो तुझ्यापर्यंत मला पोहोचवायचा आहे. बाळा, तुझ्या अंतर्मनात तो प्रवेश करू दे, कारण याची तुला नितांत आवश्यकता आहे. तुझ्या सर्व काही संकटांना दूर करण्यासाठी माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या जवळपास आहेत. तेव्हा तू ते स्वीकार करावे. तू भाग्यशाली व्हावा, तू आनंदित असावा अशी माझी योजना आहे. तू जर त्या योजनेचा भाग बनू इच्छित असशील तर आताच ते सर्व काही घडेल जे तुला हवे आहे.
तुझ्या नशिबात ज्या काही गोष्टी नाहीत त्या देखील मी तुला देणार आहे. कित्येकदा तू हसतोस पण आतून रडत असतोस. मला माहीत आहे की तू वरवर लोकांना तर असं दाखवतोस की मी आज खूप आनंदी आहे, खुश आहे, पण तुझ्या अंतर्मनात काय सुरू आहे हे तू माझ्यापासून लपवू शकत नाही. मी तुझा देव आहे. तुझ्या अंतर्मनातली प्रत्येक गोष्ट मी जाणतो. ते दुःख, ते ताणतणाव आणि ते संघर्षाने भरलेले जीवन आता तुला सहन होत नाही हेही मी जाणतो. म्हणूनच हा आजचा संदेश तुझ्यापर्यंत देण्यात आला आहे, कारण आज मी तुला ते सांगणार आहे ज्यामुळे तुझ्या रडक्या जीवनात भाग्याचे लक्षण येईल. तू जेव्हा हा संदेश संपूर्ण ऐकशील तेव्हा तुला कळेल की तू त्या सर्व काही संकटातून सहजतेने बाहेर पडू शकतोस, कारण असे मार्ग घेऊन मी तुझ्यापर्यंत आलो आहे. कधीही स्वतःला एकटा समजू नकोस, कारण तुझा परमेश्वर, तुझा भगवंत निरंतर तुझ्या सोबतच आहे. जेव्हा तू रात्रभर त्या शांततेत माझ्याशी बोलतोस, संवाद करतोस, तेव्हा मी तो ऐकत असतो. तुझे प्रत्येक बोल माझ्यापर्यंत पोहोचतात. असे कधीही घडत नाही की तू माझ्याशी संवाद साधत आहेस आणि मी ते ऐकत नाही. त्याचप्रमाणे मी इच्छा करतो की आज हा संदेश आणि आपल्यातील हा सुसंवाद तू पूर्णपणे ऐकावा, मनाला स्थिर करून ऐकावे, कारण यातील आशीर्वाद हे तुझे कल्याणासाठी आहेत. बाळा, काही गोष्टींना उशीर झाला आहे असे तुला वाटत असताना चमत्कार तुला मिळणार आहेत, आशीर्वादही तुझ्यापर्यंत येणार आहेत. बाळा, मी जेव्हा जेव्हा तुला हाक मारतो तेव्हा तेव्हा तू ओ देऊन ऐकावे. जेव्हा जेव्हा मी संदेश पाठवतो तेव्हा तुम्ही ते ऐकावे आणि त्यातील ऊर्जा, आशीर्वाद स्वीकार करावेत अशी मी तुला आज्ञा करतो. कधीकधी तुझ्या खूप काही भाग्यात चमत्कार लिहावे असे मलाही वाटते, पण कधीकधी काही कर्मांमुळे किंवा कधी काही अशा गोष्टींमुळे ते थांबतात. म्हणूनच आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. कधीकधी काही क्षणातसुद्धा तुमच्यासाठी चमत्कार घडू शकतात. रागावणे, त्रागा करणे आणि कटकटी करणे सोडून द्या. धैर्य ठेवा, संयम ठेवा, संकट दूर होतील. तुम्ही जे इच्छिता ते प्राप्त होणार. आशा सोडू नका. आशा ठेवा ती देवाकडून. पवित्र ऊर्जेने तुम्ही पवित्र बनल्या जात आहात.
तुम्ही ते करावे ज्यात तुम्हाला आनंदाची प्राप्ती होते. मला माहीत आहे काही गोष्टी तुमच्यासाठी कठीण वाटू शकतात, पण ते कार्य घेतल्यास ते तुम्हाला अगदी सोपे आणि सहज होईल, कारण मी ते तुमच्यासाठी सहज आणि सोपे करून ठेवतो. त्यामुळे ते तुम्हाला सहजरित्या प्राप्त होते. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा नामस्मरण केल्या जाते तेव्हा तुमच्या अवतीभोवती एक सुरक्षा आवरण निर्माण होते. त्यामुळे काळजी करू नका. माझी मदत योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही सुरक्षित असाल. कधीकधी काही ताण तणाव आणि काही दुःख तुम्हाला तोडण्यासाठी आले आहेत असे तुम्हाला वाटत असताना मी तुमच्यासाठी मार्ग तयार करतो. त्यातून तुम्हाला बाहेर पडण्याचा मार्गही दाखवतो आणि तुम्ही सुखरूप त्यातून बाहेरही पडता. पण तुमचा विश्वास बसत नाही की मी इतक्या लवकर त्यातून बाहेर पडलो आहे. होय, तुम्ही आज खूप काही त्रासातून बाहेर पडला आहात, कारण माझी मदत योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत येऊन पोहोचली आहे. देव म्हणतात, बाळा, कधीकधी दैनंदिन जीवनातील काही सवयी बदला ज्या तुम्हाला त्रासदायक ठरत आहेत किंवा ज्यामुळे तुम्हाला तुमच्या कार्यात अडथळे वाटत आहेत. अशा सवयी बदला ज्यामुळे तुम्हाला तुमचा आराम किंवा शांतता प्राप्त करायची आहे, कारण तेही जीवनातील अविभाज्य भाग आहे, म्हणून तेही तुम्हाला आवश्यक आहेत. म्हणूनच काही अशा वेळी बदला जे तुम्ही कार्य करता त्या कार्यातून काही वेळ उरवा आणि तो स्वतःला प्रदान करा. देव म्हणतात, मला माहीत आहे की तुम्ही फक्त दैनंदिन जीवनामध्ये कधीकधी खूप काही संघर्ष करत आणि खूप काही त्रासांचा सामनाही करता. कधीकधी तुम्हाला स्वतःला पुरेसा वेळही स्वतःसाठी देता येत नाही किंवा स्वतःसाठी वेळ काढता येत नाही. तेव्हा तुमचे मन खूप काही उदासही होते की मी स्वतःसाठी काहीही करू शकत नाही. तेव्हा मी तुम्हाला आशीर्वादाने भरतो की तुम्ही स्वतः स्वतःला वेळ द्यावा, इतका वेळ तुमच्याजवळ पूर्ण असावा. देव म्हणतात, बाळा, कधीकधी स्वतःसाठी काही वेळ काढा, एकांतात स्वतःला प्राप्त करा, कारण तेही तितकेच आवश्यक आहे. मन शांत असणे आणि एकाग्र असणे हे तुमच्या पुढच्या योजनेसाठी फार महत्त्वाचे आहे. जेव्हा तुम्ही एकांतात असता तेव्हा फक्त तुम्ही तुमचा आणि तुमच्यासाठीच विचार करत असता, तेव्हा तोही वेळ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यावेळेत तुम्ही जी काही योजना करता किंवा मी तुम्हाला त्या योजनेचा भाग बनवू इच्छितो, त्या त्या योजना मी तुमच्यासाठी पाठवत असतो आणि त्या तुम्ही त्या क्षणाला स्वीकार कराव्या. शांततेत ते तुमचं सर्व काही मनन व्हावं यासाठी कधीकधी एकांतातही वेळ घालवा, कारण त्यामुळे तुमचे येणारे आशीर्वाद, तुमच्या मनात येणाऱ्या कल्पना या देवाकडून स्वर्गातून आशीर्वादाच्या रूपात तुमच्याकडे पाठवल्या जातात. देवाची मोठी योजना तुमच्यासाठी आहे. तुम्ही जर ती स्वीकार करू इच्छित असाल तर आताच होय देवा, मी स्वीकार करतो, तुमच्या योजनेचा मी सन्मान करतो असे टाईप करा. अद्भुत दैवी ऊर्जा तुम्हाला मदतीला येईल. तुम्ही ते हवे असलेले आशीर्वाद प्राप्त करू शकाल. म्हणूनच स्वतःला कधीही अशा ठिकाणी त्रास करून घेऊ नका किंवा स्वतःला कमकुवत मानू नका. तुमच्यातच ती ऊर्जा आहे जे सर्व काही निर्माण करणारी आहे. तुम्हीच ते विजेता आहात जे पुढच्या क्षणाला विजेते होणार आहात. तुम्ही फक्त प्रयत्न करा आणि यशाने भरणारे आशीर्वाद मी देईल. माझ्यावर विश्वास असल्यास होय देवा, तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. अद्भुत दैवी शक्ती काही चमत्कार तुमच्यासाठी घडवण्यासाठी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचली आहे. हा दिव्य संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे हा संकेत आहे की तुमच्या जीवनात सुख, आनंद, प्रगती वेगवान गतीने तुम्हाला दिल्या जाणार आहे. तुमची सुख संपन्नता वाढवल्या जाणार आहे. अधिक काहीही कष्ट न करता तुम्हाला ते हवेसे आशीर्वाद प्राप्त होतील, कारण तुम्ही संयम ठेवला आहे. ते कार्य आधीच तुम्ही पूर्ण केले आहे. त्यामुळे आता घाबरण्याची आणि कधीही स्वतःला कमी लेखण्याची आवश्यकता नाही. तुम्ही जे काही कर्म केले आहेत त्याच्याच बळावर तुम्हाला आशीर्वाद दिल्या जात आहेत. देव कधीही तुमच्यासोबत अन्याय होऊ देणार नाही. ज्या लोकांनी तुमच्यासाठी काही कठीण तयार केले होते ते देव आता तोडून टाकणार आहेत, कारण हे चक्र देवाच्या लक्षात आले आहे. देव कोणत्याही गोष्टीत तुम्हाला अडकू देणार नाहीत. म्हणूनच देवाने तुमच्यासाठी चुकीच्या लोकांनी चुकीच्या पद्धतीने बनवलेले चक्र तोडले आहे आणि आता तुम्हाला तो मार्ग मोकळा करून देण्यात आलेला आहे. तिथे तुम्ही पुढे जावे, आपले यश प्राप्त करावे. त्या यशापासून तुम्हाला कोणीही मागे ठेवू शकत नाही किंवा ते मिळवण्यापासून तुम्हाला कोणीही वंचित ठेवू शकत नाही. देवाचे आशीर्वाद संपूर्णपणे तुमच्यासाठी आले आहेत, तेव्हा ते स्वीकार करा, आनंदी व्हा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यासमोर आला आहे. तुम्ही दैवी ऊर्जेने परिपूर्ण होत आहात. देवाची दिव्य शक्ती तुम्हाला प्राप्त होत आहे. कठीण आयुष्यातून निघून जाईल.
सुख, संपन्नता आणि आनंदाचे क्षण तुमच्या आयुष्यात या क्षणापासून अधिकाधिक येऊ लागतील. स्वामी माऊलींचा हा दिव्य संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे ती जागा पवित्र होईल, ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि ऐकणाऱ्या मन हृदयात समर्थांचे दिव्य नामस्मरण सुरूच राहील. हाच स्वामी माऊलींचा आजचा दिव्य आशीर्वाद. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.